सहा. याचा अर्थ काय? लंडन, दिनांक दोन अकरा एकोणीसशे सहा. लंडनमध्ये पार्लमेंट सभेत अलीकडे हिंदुस्थानच्या प्रश्नावर काही प्रश्नोत्तरे होत असतात. देशभक्त सुरेंद्र बाबूंना इकडून याच अर्थी काही पत्रे गेलेली सर्वांस माहीत आहेतच. त्यापैकी एका पत्रात बंगालची चळवळ जर अशीच नेटाने चालवली व अर्जांची काही भेंडोळी जर इंग्लंडमध्ये पुन्हा आली तर विभागणी रद्द करण्याचा प्रधानमंडळाचा हेतू आहे असा अर्थ त्या ध्वनीत केला होता. हे पत्र प्रसिद्ध होताच लॉर्ड मोर्लेवर पार्लमेंटमध्ये प्रश्नांचा भडीमार उडाला. विभागणी रद्द होण्याचा काही संभव आहे का? अशा आशयाच्या प्रश्नांनी त्रासून जाऊन मोर्ले साहेबांनी असे पुन्हा ओरडून सांगितले की विभागणी कायम झाली आहे, ती कालयत्रीही रद्द होणार नाही. राजकारस्थानी पुरुषांमध्ये स्पष्ट व सत्य बोलण्याचा दुर्गुण कधीही नसावा. स्पष्ट खरेही नाही व खोटेही नाही. पूर्ण खोटे असले तरी चालेल, पण पूर्ण खरे मात्र केव्हाही नाही असे बोलणे कारस्थानी लोकांस शोभते. हे तत्व मोर्ले साहेबांना माहीत नाही असे नाही. स्पष्ट व सत्य बोलण्याचा दुर्गुण त्यांच्यामध्ये आहे असे म्हणण्याचे धाडस मोर्लेच्या बजेटवरील भाषणानंतर नामदार गोखले देखील करू शकत नाहीत. हिंदुस्तान श्रीमंत होत आहे या वाक्यात मोर्लेच्या बजेटवरील भाषणाचे सर्वस्व आलेले आहे. आता हिंदुस्तान श्रीमंत होत आहे या वाक्यात सत्याच्या दुर्गुणाचा लवलेश तरी आहे काय? आपले कारस्थानीपणाचे कर्तव्य पार पाडित असताना या सत्याच्या दुर्गुणाचा स्पर्शही होऊ नये म्हणून मोर्ले साहेब यथाशक्ती व यथामती प्रयत्न करीत असतात. परंतु परवा संतापाचे भरात ते स्पष्ट बोलून गेले. विभागणी रद्द होणार नाही असे सांगितल्याने हिंदुस्थानावर काय परिणाम होतील याची ज्यांना चांगली कल्पना आहे त्यांना हे स्पष्ट उत्तर ऐकून फार वाईट वाटले. त्यांना आपला डाव फसल्यासारखा वाटला. गवताची पेंढी दाखवीत दाखवीत गाय कसाई खाण्यात जितकी लवकर व सुलभ रीतीनं आणता येते तितकी तिला खरी हकीकत सांगून कधीही आणता येणार नाही. शिवाय अशा रीतीने फसवीत रंजवीत गाय कसाई खाण्याकडे आणण्यात एक प्रकारची मजा वाटत असते ती निराळीच. विभागणी रद्द करतो, आज करतो, उद्या करतो, केव्हा तरी करतो असे सांगत राहिल्याने बंगालच्या गायी पृष्ठावरी पुच्छभार वाहून वाटेल तिकडे पळत सुटल्या व त्यांच्या भरणाऱ्या सभा, त्यांचे होणारे अर्ज, त्यांची पोकळ अवसाने वगैरेंची मजाही बघावयास सापडली. परंतु ही संधी आता व्यर्थ जाईल असे पाहताच इंग्लंडमधील आपल्या जिवलग मित्राचे अंतःकरण तळमळू लागले आहे. बंगालच्या गायी राजनिष्ठ असल्याचे पुन्हा एकदा जमले तर पाहावे म्हणून कालपासून फिरून यत्न करून पाहण्यात येत आहे. काल मिस्टर रेडमंड व लेबर पक्षाच्या एक दोन सभासदांनी मोर्लेला प्रश्न विचारले की विभागणीचे कागद पार्लमेंट पुढे हजर कराल का? मोर्ले, त्या कागदपत्रात विशेष काही नाही.
प्रश्न, पार्लमेंट पुढे आणण्यात विशेष हरकत कोणती? उत्तर, ते मागे एकदा पार्लमेंट पुढे मांडण्यात आले होते. नक्की तारीख मला माहीत नाही. मी त्यावेळेस इकडे लक्ष देत नव्हतो. मोर्ले साहेबांना हिंदुस्थानविषयी पूर्ण सहानुभूती आहे, त्याबद्दल आपल्यातील कित्येक जहालात सुद्धा मतभेद नाही. परंतु अशी ही पूर्ण सहानुभूती मोर्ले साहेब स्टेट सेक्रेटरी झाल्यापासून उत्पन्न झाली आहे हे ऐकून मतभेद नसलेल्यांचा विसर होईल. परंतु याचा उलगडा करणे अगदी सोपे आहे. या जागेवर येण्यापूर्वी मोर्लेचा खिसा व मन रिकामे होते. जोपर्यंत त्यांच्या खिशाचे लक्ष हिंदुस्थानकडे नव्हते तोपर्यंत त्यांच्या मनाचेही लक्ष हिंदुस्थानकडे नव्हते. परंतु पुढे ही जागा मिळाली तेव्हा अर्थातच ही स्थिती पालटली. कोटाचा खिसा जसजसा हिंदुस्थानच्या पगाराने भरत चालला तसतसा मनाचा खिसा हिंदुस्थानच्या सहानुभूतीने भरत चालला. पार्लमेंटमध्ये काल झालेल्या या प्रश्नांची व उत्तरांची बातमी वाचून एक हिंदी तरुण मला म्हणाला, लिबरल गव्हर्नमेंट झाल्यापासून हिंदुस्थानाबद्दल किती चर्चा होऊ लागली आहे पाहिलं का? अशात अर्ज करून व सभासदांच्या भेटी घेऊन नेट धरला तर काम फत्ते होईल. असले वाक्य म्हणणारे हिंदी तरुण अजून निघतायत हे खरोखर दुर्भाग्य आहे. पार्लमेंटमध्ये जर हिंदुस्थान आज काय करते आहे इकडे इंग्रजांचे लक्ष लागले असते तर ते अर्जांनी नव्हे किंवा ते गोखल्यांच्या भेटींनीही नव्हे, ते लक्ष हिंदुस्थानात उदयोन्मुख होऊ घातलेल्या स्वातंत्र्य पक्षाच्या अवसानाने लागलेले आहे. इंग्रजी पार्लमेंटचे लक्ष आता हिंदुस्थानाकडे पाहिल्यानेच लागत आहे अशी एक दुसरी एक वेडगळ कल्पना आपल्यात प्रचलित आहे. पण आज आहे याहून लाखो पटींनी जास्त लक्ष हिंदुस्थानने एकदा आकर्षिले होते. अठराशे सत्तावन्नच्या वणव्याचा भयंकर चटका लागताच इंग्लंडच्या पार्लमेंटमध्येच तर काय, पण इंग्लंडच्या प्रत्येक झोपडीत सुद्धा हिंदुस्थानाबद्दल प्रश्नोत्तरे झाली आहेत. तसाच वणवा पेटवण्यासाठी देशभक्त दादाभाई नौरोजी हिंदुस्थानात जाणार आहेत म्हणे, पण त्यास काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा सन्मान तिसऱ्यांदा मिळाला म्हणून येथे एक मेजवानी होणार आहे व त्यात कित्येक एम पी पुढाकार घेणार आहेत. हिंदुस्थानाच्या राष्ट्रीय सभेचे अध्यक्षस्थान देशभक्त दादाभाईंना मिळाले म्हणून इंग्लिशांना इतका आनंद का बरे झाला असावा? लोकमान्य टिळकांची निवड झाली असती तर हिंदुस्थानवासियांना जितका आनंद व हर्ष झाला असता तितका दादाभाईंची निवडणूक होताच इंग्लिशांना होत आहे याचा अर्थ काय? देशभक्त पांडुरंग महादेव बापट बी ए यांनी काही दिवसांपूर्वी हिंदुस्थानास होमरूल पाहिजे अशा आशयाचे एक लहानसे पुस्तक प्रसिद्ध केले होते. या त्यांच्या स्वदेशाला स्वराज्य मागण्याच्या अपराधाबद्दल मुंबई युनिव्हर्सिटीने त्यांची मंगळदास नथुभाई स्कॉलरशिप काढून घेतली असल्याची बातमी इकडे तिकडे आली आहे.
स्वदेशाने गुलामगिरीत पडावे असे म्हणेल त्यासच ही माझी स्कॉलरशिप द्यावी अशी एखादी शर्त मंगळदास नथुभाईंनी स्कॉलरशिप ठेवतेवेळीच घातली होती की काय? हिंदुस्थानच्या तरुण रक्तात निसर्गानंच पेरलेली स्वातंत्र्यभक्ती असला वेडगळ धाक दाखवून मारण्याचे दिवस आता राहिले नाहीत. दिनांक तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सहा.